टोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज खूप पाऊस पडला आहे कोकणामध्ये, भरपूर तीन दिवस पाऊस पडतोय सारखा रत्नागिरीमध्ये. आणि आता आम्हाला असं वाटतंय भजी बनवावी, म्हणून मी आले मामीकडे. मामी, मी, मामी आणि स्वरा आणि मिळून तर भजी बनवणारच. बघा अजून पाऊस पडतोय. चेहरा छुपा के रखना. मामीचं घर. अरे मामी काय करते बसून?
हा लॉग बनव.
भजी बनवूया ना.
हम्म. फ्रीजच्या खाली आहे.
तर मामी आमची कापते आता कांदा. मामी कसा वाटतंय तुला? पावसाचं वातावरण आहे, कांद्याची भजीचा बेत आहे, कसा वाटतंय तुला?
छान वाटतंय.
अ <laughs> तुम्हाला सांगते आमची आहे ना, तिला लाजरी आहे. बोलते व्हिडिओ बनवू नको, व्हिडिओ बनवू नको.
आम्ही कापतोय कांदा आणि झालाय वांदा.
कांदा नि झालाय वांदा. बाबा बाबा ह्याने तर चायनीजचा सुरा आणलाय स्वराने. अक्का कापून ठेवणार आहे आता. अख्ख्या गावाची कांदा भजी बनवते वाटतं स्वराने.
पातळ पातळ काप.
पातल का पातल. ना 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 ना.
कांदे मी पाच किलो आणले परवा.
आमच्याकडे बाजूच्या मोहल्ल्यात लगीन आहे, त्याच्यामुळे सगळी गाणी लावलेली आहेत सारखे सारखे. चिंद माही विथ सोनिये सोनिये आजा माही. आम्ही तो जागा कसं काय दुपारची झोप नाही?
अगं झोपलेलीच होती टी व्ही बघत, तर मामाचा फोन आला.
हां हम्म मामाचा फोन आला.
फ्रीजवाले येत आहेत.
कोण येत आहे?
फ्रीजवाले कामाला
फ्रीजवाले. फ्रीजवाले येतात कामाला.
कामाला करून घे.
अच्छा. आणि नंतर मग आमचा फोन आला, आम्ही येतोय कांदा भजी खायला, करून घे.
आम्ही येतोय.
मला पण द्या कापायला, मी काय बसून फक्त शूटिंगच करू.
बघा बघा गाईस, तुम्ही कधी कांदा कापलाय का?
हो. वाव.
ते बल्ब वगैरे ते ढक्कन वगैरे नाही ते चालेल ना?
असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
उद्या आम्ही काय बनवणार आहोत?
काय माहित.
काय नाही, काय नाही.
मला आहे ते मोडलेलं, पण ते लागणार नाही.
आ आता बारी आहे चायनीज चाकूची. हे चाकूने कसा कापता बघूया. या बा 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 माझा बोट गेला असतो याने, याने नाही जमत. डेंजर आहे डेंजर.
नाही ते मारायचं तो अडकलाय.
तुम्हाला आवडेल का अशी कोकणातली कांदा भजी बनवणारी मुलगी?
ते हे गिझरचं बदलायला नको ना, ते चांगलं आहे ना तो तो मागे एकाला दाखवलं, तो म्हणा की पूर्ण खराब आहे म्हणत होता.
चलो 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 चलो. स्वरा आणि वी ओवी कुठे गेला ना? झोपला आहे मग
हा, ते दाखवायलाच नाही, ते
मोबाईल.
आहे ना ओवी?
आतमधलं व्यवस्थित
ए ओवी
ओवी, ओवी दीदी बोलवताय. आला.
आला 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 आला
आता आमची ओवी उतरते, तुम्ही बघू शकता.
ओवी आला. हे पोर लय करामती आहे. ये तुला पोरग बघूया ये.
म्हणजे आता घालायला लागेल की नको ना?
इतका मस्ती करते ना.
ओवी, ओवी हा बघ, ओवी हाय कर.
ते व्यवस्थित झालंय ना?
ओवी हाय कर, माझ्या फॉलोअर्सना हाय कर. ॲटिट्यूड ॲटिट्यूड.
हाय.
आता आमचा कांदा कापून कंप्लीट झालाय.
तुम्ही बघू शकता, हा बघा, हा कांदा आहे.
आता या कांद्याला आम्ही सुट्टा सुट्टा करून घेणार आहोत. कांद्यामध्ये पीठ टाकले गेलेलं आहे. कांद्यामध्ये बेसनचं पीठ टाकलं गेलेलं आहे आणि त्याच्यात जाणार आहे हळद. डालो डालो, किती हळद. <laughs> आमची शेफ झोपले आहेत. आमची आजीबाई शेफ आहे, ते झोपले आहेत तिकडे, त्याच्यामुळे <laughs> आम्हाला बनवायला लागते कांदा भजी. हाय, काय हा रागावला का? घाबरला? अय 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 अय
टाकू पीठ.
पळा. दोघं पण नॉन शेफ आहे. मामी मला विचारते, मी तिला विचारते.
मामी हसतय. कशी गाणी काढतात ना. माझी आवडणारी मंग्याची बायको. तेल जातय आयो कतलीमध्ये. मी म्हटलं इकडे. ओके, तेल गेलंय कढईमध्ये. मामीची आयडिया बघा, तेल जास्त लागेल म्हणून छोटी कढई घेतली. <laughs> नाही, मोठ्या कढईवरती ठेवले. आमचं तेल तापतंय तोपर्यंत मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. हे माझी आवडणारी मंग्याची बायको. पळाला. हा बघा पाऊस. बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा बरसो. ए हे काय लावलंय आईला? कंदील. कंदील नाही, कपडे आहेत. <laughs> आणि ते मे बी जाळ्यांना यूज करतात, जाळे लावायला. ला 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 मोरया. हे पाऊस आला की आपल्याला हेच आठवतं ना, गणपती बाप्पा आले कधी. ओवी पागल पोरगी आहे, धावते फक्त इकडे तिकडे. ओवी बोलवलं तरी येत नाही. ओवी इकडे इकडे दाखवते, इकडे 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 दाखवते. हे बघ कोण आहे ते, निधी आहे, निधी. युगा आहे, युगा. युगा बोलते ये तुझ्याशी, ये ये दाखवते, युगाला दाखवते ये. अरे बाप रे, इतका लाजू नको, ये. माझ्या डोक्यात नको घालू. अरे लाजते किती, बोल ना. उसकी बटाटी भजिया तलने जा रहे हो रहे भजिया.
खाने क्या हो रे.
खाने को आओ रे, ए खाने को आओ रे.
एका साईडला चहा गरम होते.
हा चाय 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 पण आहे. आणि हे पागल आहे खरंच, येडा आहे. आमच्या भज्या आता तळून झालेले आहेत. या
या बघा भज्या, या खायला.
मामी बोलते खायला या. आता मी करणार.
आता
हो जायचं. तुला नमन मधलं कुठलं गाणं आवडतं? आत्ताचं ट्रेंडिंग गाणं आहे माहिती का? कुठलं गाणं माहिती का?
माझ्या डोईवर भरली का.
हा, माझ्या डोईवर भरली घागर रे,
तुझी
पाण्या वाचून
कैसा है बे?
चांगला आहे, मीच बनवला.
पूर्ण लाल कर.
सुकी बिकी लावू नको. म्हणजे मामी आले, लतिका मामी आले, जरा दाखवा मामीला. ओवी बघ कसा मेकअप करताय तो माझा. तू कुठला शिकला तेवढा? ओ my God, बघू तरी बघू तरी काय केलंय. आईला भारी मस्त. आणि आणि अजून काय आहे? Powder. Oh my god, oh my god. आता मी कसं मेकअप करायचं? लाव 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 काय तर लवकर लाव लवकर, नवरो वाट बघताय माझं. कारण मला मेकअप आर्टिस्ट भेटले माझ्या लग्नाला. ये बाय, ये बाय, खलास खलास. तुला पिसाळलाय, ओवीला पिसाळलाय आता. बाई पुरा गोरा गोरा. हा थांब, मेकअप चालू आहे. बाय गे.
मेकअप कसला केला नाही.
छान मस्त आहे.
बघ बघ, डोले बघ, डोले बघ, बघ डोले बघ.
डोले दाखव, डोले दाखव.
लिपस्टिक फिस्टिक लाव, मस्त रे, लिपस्टिक लाव.
ओवी ओवी,
लिपस्टिक लिपस्टिक नहीं है मैडम आपके पास? एक कैसा मेकअप आर्टिस्ट है तुम, लिपस्टिक नहीं लाई.
ब्युटी पार्लरचं नाव काय?
हा, तुझ्या ब्युटी पार्लरचं नाव काय? ओ वावी. अरे वा, डोळ्याचा मेकअप तर मस्त केला नाही. ओवी लिपस्टिक नाही? अरे वा, लिपस्टिक पण आहे आमच्याजवळ. चल लाव लाव. हम्म, एक मिनिट, ही कोलगेट सारखी काय लागताय मला लिपस्टिक? काय भरलाय त्याच्यात? क्लोजअप
तशीच आहे ती.
क्लोजअप भरला नाही. अरे देवा, अरे स्वतःवर लावताय आणि स्वतःला बुडबुडे काढणार आहे. कोलगेट तर लावता येत नाही तुला आणि क्लोजअप भरला लिपस्टिक मध्ये आणि मेकअप करताय.
बाई, लिपस्टिकचं ब्रँड दाखव, कुठचं आहे लिपस्टिक, दाखव कुठची आहे.
कुठली लिपस्टिकचा ब्रँड आहे?
असं इकडे दाखव, नाव दाखव.
आई शपथ, शुगरची.
Sugar pop.
Oh my god, oh my god. आम्ही सरळ कसं चार मुली.
तर मी निघाले घरी आणि मला अ, मामीने दिली आहे छोटासा पार्सल. ओवी ओवी आली आहे रिहानच्या घरी. अ, जो तिचा आयटम आहे, थांबा दाखवते. <laughs> ओवीचा नवरा बघा, ओवीचा ओवीचा नवरा. <laughs> लाजली ओवी.